तो विश्वास त्यांनी निर्माण केला. आणि काय केलं त्यांनी? दुसरं काम त्यांनी केलं की आता मग जर हे काढलं, दुसरा त्यांनी हे असा काढला की जे काही तत्व आहेत, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय, शील, प्रज्ञा, ह्या सगळे जे काही फिलॉसॉफी आहे, म्हणजे तथागत गौतम बुद्धांनी जे काही धम्मात आपल्याला पंचशील सांगितलेलं आहे, आर्य अष्टांगिक मार्ग सांगितलेला आहे, सगळं काही सांगितलेलं आहे, कसं वागायला पाहिजे हेही सांगितलेलं आहे. तर त्यांनी काय केलं, त्या सगळ्याचा अभ्यास करून त्यांनी असं काय केलं की असे रूल्स बनवले, असे नियम बनवले की बा जर तुम्हाला या देशात राहायचं असेल, तुम्ही माझी प्रजा आहे, तर तुम्हाला तुमच्या आई वडिलांची काय करा लागन, सेवा करा लागन. आता एखादा माणूस त्याच्या मायबापाची सेवा करते तर आपण कोणत्या धर्माचा असं म्हणतो का की हिंदू आहे की मुसलमान आहे की काय, असं ओळखू शकतो काय? आजी ओळखू शकतो का? मायबापाची जो सेवा करत असेल तो पोरगं कसा छान, आज तुमची जे सेवा करत असेल, सुनी करत असेल तरी छान, नाही करत असेल तर खराब, कारण की तिनं तिले माय नाही आहे काय? लोक समजतच नाही की मले बी my आहे, हे बी त्याची माय आहे. पण त्यानं काय केलं त्या राजानं त्या काळात, कोणाचे मायबाप असो, त्याचे मायबाप म्हणजे माय मायबाप. जर राजा असा विचार करायला लागला की प्रजेचे मायबाप ते माय मायबाप, आणि त्यांच्यावर जर संस्कार टाकले की तुला तुझ्या मायबापाची सेवाच करायची आहे, नाही केला तर त्याच्यावर दोन लोक त्यानं नियमंत्रण. आता हे जे काही अशा प्रकारचे कायदे, खोटं बोलायचं नाही, चोरी करायची नाही, हे कोणत्या धर्माचे आहे काय? मग तिथं चार संप्रदाय होते. मग त्या लोकांना म्हणलं तुला चोरी करायची नाही, तुला स्ट्रिक्टली आहे, तुला जे पाहिजे भेटते, सगळं काय मिळाल. मग तो चोरी करण काय? चोरी करेल काय? खोटं बोलायचं नाही, तुला भेटते ना सगळं काय, खोटं आले बोलतो तू, हे रूल आहे. आणि आता हे जे काही आहे मी जेवढ्या तीव्र गतीने सांगतो आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचते की नाही? असं साधं काम नव्हतं सम्राट अशोकाचं, असं काम नाही का सांगितलं चालत आहे. त्याच्यावर दोन लोक अपॉइंट केले, दोन लोक अपॉइंट केले आणि ते दोन लोक होते, एक महामात्य आणि दुसरा होता रज्जुक. महामात्याचं काम पाहण्याचं आणि रज्जुक हे सम्राट अशोकांनी ट्रेंड केलेले, त्यांची स्पेशल शिबिर घेऊन त्यांना सम्राट अशोक त्या रज्जुकांना ट्रेनिंग द्यायचा. आणि त्या ट्रेनिंग दिल्यानंतर काय करायचं की बा हे आचरणात येते की नाही येत, हे जे काही आहे ते आचरणात येते की नाही येत. जर आचरणात येत नसेल आणि मी जेवढ्या तीव्र गतीने सांगतो आहे तेवढ्या तीव्र गतीनं पोहोचते की नाही पोहोचत हे पाहण्यासाठी कोणाचं आहे, रज्जुकाचं काम. आणि तो जर पाहत असेल तर ऍक्च्युअली करेक्ट माहिती राजाजवळ जाईल की नाही, आणि जर राजाजवळ करेक्ट माहिती गेली तर त्याच्यावर ऍक्शन होईल की नाही, होईल की नाही?
मग बदल घडेल की नाही घडल? मग त्याचं शासन जे आहे, म्हणजे हे शासन ते अनुशासनात परिवर्तित होईल की नाही? शासन म्हणजे काय की तुम्हाला रस्त्याने चालायचं आहे, रस्त्याच्या डाव्या बाजूने चला, हे झालं शासन. पोलीस उभा आहे, नाही तर दंड मार. पण जर त्याच्या मनात झालं, आता हे सम्राटानं टाकलं की नाही बा तुले कोणत्या डाव्या बाजूनच चालायचं आहे, आणि माणूस जेव्हाही रस्त्यावर रुसलं तर डाव्या बाजूनच चालून चुपचाप, तिला असं सांगायची गरज आहे काय? नाही बा डाव्या बाजून चाल, नाही तुला दंडा देतो. तर सम्राट अशोकाने काय केलं? अनुशासन, शासन नाही केलं, अनुशासन त्यांच्यामध्ये परिवर्तनच करून टाकलं त्यांच्या स्वभाव. जर असा परिवर्तन झाल्यावर माणूस चांगले होतील की नाही होतील? आणि असं म्हणतात त्या काळामध्ये आपल्या देशाची जीडीपी म्हणतात, जे याच्या बाबतीत बोलतात 33% होती म्हणतात. आणि एका माणसाचं मिनिमम उत्पन्न हे 6 लाख रुपये म्हणतात आजच्या याच्या काळात जर विचार केला तर. अशा प्रकारे त्यांनी तो म्हणजे हा सामाजिक आणि सगळा हा म्हणजे नुसतं जबाबदारी नाही घेतली त्यांची, तर त्यांची कशी घेतली? आर्थिक, सामाजिक आणि धार्मिक. आणि सगळ्यात लास्टली मी तुम्हाला त्यांचं सांस्कृतिक परिवर्तन त्यांनी जे घडवलेलं आहे, ती सांस्कृतिक परिवर्तन म्हणजे काय, संस्कृती म्हणजे काय? संस्कृती हा शब्द जो आहे, हे लास्टली येत आहे मी, की संस्कृती हा शब्द जर आपण विचार केला, हा 3 शब्दांपासून तयार होतो. म्हणजे सांस्कृतिक बदल जो केला आपल्या देशामध्ये, हा सांस्कृतिक हा शब्द आहे 3 शब्दांनी मिळून बनलेला आहे. पहिला आहे प्रकृती, विकृती आणि संस्कृती. काय? प्रकृती, विकृती आणि संस्कृती. प्रकृती म्हणजे काय? मला भूक लागलेली आहे, मी माझ्या पोळीची, माझ्या भाकरीची व्यवस्था करतो आणि मी ती खातो, ती काय झाली? प्रकृती. प्रत्येक प्राणी मात्र आपल्या मांजरही खाते, उंदीर मारून ते म्हणजे त्याच्या प्रकृतीला जगण्यासाठी करते, ती प्रकृती आहे. विकृती म्हणजे काय? विकृती म्हणजे मी तर खातच आहे माझ्या ताटातलं, पण दुसऱ्याच्या ताटात हिसकून खातो, त्याच्याही खातो, शेजाऱ्याचे खातो, दे मला कसं भेटते, हडपून खाणं. पाहून राहिलो की नाही, मला तर भेटतेच भेटते, त्याचं कसं मला भेटन, याची जागा कशी भेटन, बाजूला आता 2 फूट कशी वाढवी, ते झाली विकृती. आणि संस्कृती म्हणजे माझ्या हिश्श्याची पोळी तर मी खातच आहे, माझ्या ताटात एक पोळी आहे ती तर मी खातच आहे, पण काय करेल मी, माझ्या हिश्श्याच्या पोळीतली अर्धी पोळी ही शेजाऱ्याला देईन की घे बाबा, तू उपाशी असशील तर तू खाय.
अशा संस्कृतीचे आपण पुरस्कर्ते आपण आहोत, हे आपण विसरायला नाही पाहिजे. अशा संस्कृतीचे आपण पुरस्कर्ते आहोत आणि सम्राट अशोकांनी ही संस्कृती जी आपल्याला दिलेली आहे, आपण काही साधे लोक नाही हो, लक्षात ठेवा तुम्ही. आपण सम्राट अशोकाचे पाईक आहोत, वंशज आहोत. आणि जे सम्राटाने केलं ते शील म्हणणं आणि अष्टांगिक मार्ग वाचणं काही फायदा नाही. आपल्याला काय करावं लागेल ते? अरे आचरणात आणावं लागेल. जर तुम्हाला सम्राट अशोकासारखं व्हायचं असेल तर सम्राट अशोकाला वाचून ते जे त्यांनी केलं ते तुम्हाला तुमच्या आचरणात आणावं लागेल. आणावं लागेल की नाही? आणि ते जर तुम्ही आचरणात आणाल तर मी सांगतो, या देशामध्ये बदल घडल्याशिवाय राहणार नाही. आणि शेवटचं मी सम्राट अशोकांबद्दल एवढंच म्हणेन, ही एक छोटीशी कविता केली आहे मी 4 लाईनची, की हिंदीत आहे ती. पुरी वसुधा है परिवार हमारा. म्हणजे सम्राट अशोक या त्यांची जी प्रजा होती, हे पूर्ण जग जे आहे, जिथे राज्य जिथे लोक राहतात, पुरी वसुधा है परिवार हमारा. म्हणजे त्या काळामध्ये तथागत गौतम बुद्धानंतर सम्राट अशोकांनी म्हटलं की पूर्ण वसुधा ही वसुंधरा ही पृथ्वी आहे, ते माझा परिवार आहे. आता समजा त्या कसा कसं काय असे कसे म्हणत होते बाबा, तो एवढ्याच ठिकाणी राज्य करत होता, तिकडे युरोप आहे, हे तिकडे कसं. तर सम्राट अशोकांनी काय म्हटलं, एक झाड लावा. तुम्ही जर एक घरात झाड लावलं तर झाड कोणाचं आहे? तुमचं आहे. पण त्याच्यातून ऑक्सिजन निघाली ती कोणाची आहे? अरे त्याची ऑक्सिजन निघते, तुम्ही थांबू शकता काय? ऑक्सिजन थांब, मी ना लावलेला आहे, माय बटन तुले टाका, थांबते काय? इथून ऑक्सिजन नेली ते पाकिस्तानात आहे, पाकिस्तानात गेली, पाकिस्तानाच्या माणसाने घेतलं. आपण काय ते मग खबरदार घेतलं असतं, आमच्या भारताची ऑक्सिजन नाही दिलं, उड्या मारून ठाक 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 होते का? अमेरिकेत जाईल, कुठेही जाईल. म्हणून त्यांनी म्हटलं पुरी वसुधा है परिवार हमारा, पुत्रवत व्यवहार हमारा. म्हणजे माझा व्यवहार जो आहे तो पुत्रासारखा आहे. म्हणजे त्यांनी सांगितलं की पूर्ण या देशातले, या जगातले सगळे माझे मुलासारखे आहेत. सत्य धर्म और माता पिता और दासो सम्मान हो. सत्य धर्म आणि माता पिता दासो का सम आदर हो. म्हणजे आई वडिलांचा तर झाल्याच पाहिजे, पण त्यांच्यासोबत जे काही गरीब आहेत, दास आहेत, भिकारी आहेत, सगळे काही आहे, जे काही तुमच्या सोबत येत आहे त्यांचा सुद्धा मी काय केलं पाहिजे, सन्मान. नाही तर भिकारी याला भेटतो, अबे आपण इथेच भिकारी होतो, दारात कोणी आलं तर समजायचं नाही, त्याच्यात आपल्याला बी पाहायचं की तो बी भिकारी काऊन झाला, तसा मीच होतो, जात होतो लोकांची तर मागायला, ठीक आहे बाबा तुला काय प्रॉब्लेम आहे, ठीक आहे, नाही देऊ शकत. खरंच जर तिला काही मदत करू शकत तर करा, नाही करत नका करू, बघा धन्यवाद धम्म, काय जरुरी आहे का? तुमच्या ताकद आहे, समस्या कोणाला तयार होते ज्याच्यात ताकद आहे, दुसऱ्या जवळ येते का धावत समस्या?
अरे येते का सगळ्याला येते काय प्रॉब्लेम? सगळ्याला येते काय समस्या? सगळ्याला येते काय? नाही येत. ज्याच्यात त्याच्यात लढवायची ताकद आहे त्यावेळेस, आहे की नाही? <clears throat> समता हो व्यवहार सभी का, म्हणजे सगळ्यांसोबत समान वागा, कोणत्याही धर्माचा असो, मुलं असो, काही सगळ्यांसोबत समता हो व्यवहार सभी का, ऐसा जनमन बना दिया. त्याने केलं जगच असं बनवून टाकलं त्याच्या काळातलं की त्यांच्यासोबत समतामूलक व्यवहार करायचा. ऐसा जनमन बना दिया, सब तो केवल कहते थे, सब तो केवल कहते, सगळे म्हणत होते की मी राजा, हे असं आहे तसं आहे. त्यांनी काय जे बोलला ते केलं. जो बोलेगा वो करेगा. लोक त्याचाच आधार करते. घरातली बाप म्हणत असत की बेटा दारू पिऊ नको, आणि संध्याकाळी बाप बम ढोसून आला तर त्याचं जवान पोरग काय करन? आणि त्यानं म्हणलं की बेटा प्यायचं नाही, म्हणून बापाला काही दिवसांना भेईन आणि तिसऱ्या दिवशी म्हणून बापा पहिले तुम्हीच सोडा. आहे की नाही? आपल्या समाजात तेच स्थिती आहे. सब समता तो व्यवहार तुम्हारा ऐसा जनमन बना दिया, सब तो केवल कहते थे, सगळे फक्त म्हणतच होते. तर सम्राट अशोकर काय, मी सम्राट अशोकाबद्दल म्हणेल की सब तो केवल कहते थे, तुमने करके दिखा दिया, तुमने कर कर दिखा दिया, तुमने कर कर दिखा दिया. Thank you, धन्यवाद. जय बुद्ध, जय भीम, धन्यवाद.